तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आज कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर आज आहे 8 तारीख, वार शनिवार. तर आपण आज बघणार आहोत की आज 8 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघूया की आज कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज जोरदार पाऊस पडण्याचा कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, नाशिक, वलसाड, सुरत, पालघर, मुंबई, पुणे, अहमदनगर, डोपली, सातारा, सांगली या भागांमध्ये आपल्याला आज कमी व ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तर डोपली, सातारा, सांगली, सातारा, अकलूज, पुणे, सांगली, विजयपूर, रत्नागिरी, सोलापूर, कलबुर्गी, लातूर या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर तसंच लोणार, पुसद, नांदेड, औरंगाबाद, अहमदनगर, बीड, लातूर, सिद्दीपेठ, बीदर, रामगुंडम, आदिलाबाद, नाशिक, पालघर तर या भागांमध्ये पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तसंच आपल्याला येथे दिसत आहे की नागपूर, गोंदिया, अमरावती, नागपूर या भागांमध्ये आपल्याला जोरदार व अतिजोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे आज. तर मित्रांनो, आपण बघत आहोत की आज इथे अति प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर बीड, लातूर या भागांमध्ये पण जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच कांकेर या भागांमध्ये पण आपल्याला आज जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे सकाळी 8 वाजेनंतर. तर मित्रांनो, 8 वाजेनंतर नाशिक, मुंबई, सुरत या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण, कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आपण बघूया की 10 वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर नागपूर, गोंदिया या भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच 10 वाजेनंतर तसंच इकडे ओंगोल, प्रोद्योतपूर, अनंतपूर, हिंदपूर, मदनपल्ली, तिरुपती, बल्लारी, दावणगेरे, कोप्पल, बेंगलुरू, वेल्लोर, मैसूरू, कन्नूर, मंगळुरू, चिकमगळुरू, सिरसी, दावणगिरी या भागांमध्ये आपल्याला कमी व ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे 10 वाजेनंतर. तर तसंच सिरसी, हुबल्ली, पणजी, बालकोट, गोकाक, सांगली, विजयपूर, रत्नागिरी, टोपली, सातारा, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, बीड, पुणे, मुंबई, अहमदनगर, बीड, लातूर या भागांमध्ये पण आपल्याला आज 10 वाजेनंतर वातावरणात बदल दिसत आहे. कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज व ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आपल्याला आज दिसत आहे. तर आपण बघूया की 12 वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर आपल्याला दिसत आहे 12 वाजेनंतर काहीच बदल दिसणार नाही, वातावरण जसं आहे तसंच राहणार आहे. तर पंढरपूर, वाडूज, कलबुर्गी, सोलापूर, बार्शी या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात काय बदल दिसणार नाही. दुपारी 12च्या सुमारास वातावरणात काही बदल येणार नाही, वातावरण तसंच राहणार आहे. तसंच डोपली, सातारा, पुणे, मुंबई या भागांमध्ये पण आपल्याला आज वातावरण तसंच दिसण्यात येत आहे. सकाळपासून ते 12 वाजेनंतरचं आपण अपडेट घेणार आहोत नंतरच्या व्हिडिओमध्ये. तसंच वरंगल, रामगुंडम, अकलूज, औरंगाबाद, लोणार, पुसद, आदिलाबाद, अहमदनगर या भागांमध्ये पण आपल्याला आज काहीच बदल दिसताना दिसत नाही 12 वाजेनंतर. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तर मित्रांनो, धन्यवाद.